नमस्कार मित्रांनो, मी पवनराव राणे, Kokani combo Marathi YouTube channel आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सगळ्यात भारी होणार आहे आणि आजचा आपल्या सर्वांच्या डिमांडवरच होणार आहे. गेले मी काही दिवस आधी मी कम्युनिटी पोस्ट केली होती, त्याच्यामध्ये आपल्या गणपती बाप्पांचं कशा पद्धतीमध्ये बनवतात किंवा कशा पद्धती त्याच्यामध्ये जी कला असते सुतार शाळेमध्ये म्हणा किंवा गणपती शाळेमध्ये, तर त्या सर्व गोष्टी या आपण व्हिडिओ थ्रू जाणून घेणार आहोत. तर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडत असेल पुढे जाऊन तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण जाऊया. आपल्यासोबत बघू शकता सोहम असा आणि त्यानंतर श्रेयसभाई असा, तर हे आपल्यासोबत असं त्यांना घेऊन आपण जाऊया. चला आता आपण वाटेत कशा पद्धतीमध्ये काय काय गोष्टी होतात ते पण तुमका मी व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला. आणि तसं पण म्हणजे सांगूचं ना, म्हणजे आता ह्यो पाट देवचो असा, ह्यो बघू शकता. आणि ज्यांच्याकडे आम्ही गणपती करतो ना, म्हणजे जे सुतार असत, तर त्यांच्याकडे आम्ही ना पिढ्यांपासून गणपती करतो. म्हणजे आमचे आजोबा पण त्यांच्याकडेच करायचे, त्यानंतर आम्ही पण त्यांच्याकडेच करतो आता गणपती, म्हणजे पप्पा. आणि तर त्यांच्याकडनं आपण ह्या सर्व गोष्टी माहिती जाणून घेणार असो की कशा पद्धतीमध्ये त्यांनी सुरुवात केल्याने, त्यानंतर सर्व गोष्टी त्यांच्याकडनं जे काय किती गणपती करतात वगैरे सर्व माहिती आपण घेणार असो त्यांच्याकडनं. तर कंटिन्यूमध्ये राहा व्हिडिओमध्ये. तर आता आपण जाऊया आणि सर्व गोष्टी जाणून घेऊया. चला मित्रांनो, पाठ कशा पद्धतीमध्ये घेतला येतो मी आहे, तर आता जाऊया आपण. चला पुढे पुढे गेले दोघ जण ते बघा. चला जाऊया. जड असा मरणाचा खूप पाठ बघा. चला आता मित्रांनो वडापाव खाऊ घ्यावा. वडापाव खातो आम्ही. आमचा घोणसरी स्टँड असा बघू शकतात हे बघा. आणि ह्यो सर रोड जाता कुर्ली गावात. येवा खाऊ घ्यावा. <laughs> पावसात ना गरम होतं. वडा क्रमांक 2 बघू शकतात, येवा खाऊ. आणि ह्यो वडो एक नंबर लागता भारी. ह्यो आपल्या बाबा भाऊंचं दुकान असा, येवा तुम्ही कधी पण येलाच ना घोणसरी स्टँडवर तर येवा वडापाव खाऊ. तर आपल्या भाऊंचं दुकान हा, कधी इलास तर यावा भेट द्यावा. शिंद्यांचा वडापाव एक नंबर लागताय, कधी इलास तर नक्की भेट द्यावा. आणि आमचं लक्ष भाऊ, हां ओके झालं. आता मी चाललोय पाठ देऊ चाललोय. हा आपल्या गावातला गणपती मंदिर, आकडे पण कार्यक्रम एक नंबर होतात. एकदा मी मागच्या व्हिडिओ केलेला आहे, बघा तुम्ही असणार, नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तिकडे जाऊन बघा, बघू शकतास मित्रांनो. बघू शकता साप्तेवाडी आणि सुतारवाडी. आता आपण देवचो पाटतो तिकडे जाऊचा, तुमका दाखवते. चला बघू शकता हीच वाट जाता, दाखवते तुमका. चला आता पाटा चला रे चला रे. बघा ह्या घरवाला, ह्यावाला पहिलावाला घर आहे, तर देऊया पाठ. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत, तर तुम्हाला दाखवतो मी गणपती कशा पद्धतीत आहेत आणि थोडीशी आपण माहिती पण जाणून घेऊया. तर सर्व तुम्हाला गोष्टी क्लिअर होतीलच व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण पुढची माहिती जाणून घेऊया. तर बघू शकतास मित्रांनो कशा पद्धतीमध्ये गणपती आहेत ते, आपण पुढे बघूया. असू दे असू दे तो असू दे. बघा तर आता मित्रांनो काका आता फिनिशिंग करतायत गणपतींना. तर बघू शकतास कशा पद्धतीमध्ये करतायत ते. काका किती गणपती आहेत यावर्षी?
यावर्षी 61 आहेत.
61 आहेत. आणि गेल्या वर्षी किती होते?
गेल्या वर्षी 60 होते.
Okay okay. आणि हा गणपती कधीपासून तुम्ही करताय ते, म्हणजे कधीपासून करायला घेतले ह्या वर्षी?
9 जूनपासून,
9 जूनपासून तयार करायला घेतले. आणि आता कलर काम कधी चालू करणार?
संकष्टीपासून.
संकष्टी कधी आहे ती?
आता तारीख काही बघितली नाही तरी पण
हां, संकष्टीपासून करणार. ठीक आहे. बघू शकता कशा पद्धतीचे गणपती आहेत. अजून करायचे आहेत का गणपती? म्हणजे 61 झाले आहेत का करून?
नाही, अजून 10-12 आहेत.
अजून 10-12 आहेत करायचे. तर आता आजोबा आपल्याला थोडीशी माहिती सांगतले असत, तर सांगा आजोबा, तुमच्यापासून गणपती सुरुवात झाली ना?
68 सालापासून
1968 सालापासून तुम्ही गणपती सुरू घरात चालू केले.
घरात चालू केलं.
हां, त्यानंतर मग त्या स्टार्टिंगला तुम्ही गणपतीची सुरुवात केलास ना, त्या टायमिंगला गणपती किती होते तुमच्याकडे करू गेलेले? ते 20 एक होते.
तेव्हा जास्त नाही विषय होतो.
त्याच्यानंतर वाढत गेले.
त्याच्यानंतर
हां, त्यानंतर इथेच करायचं, घराकडेच करायचंस का तुम्ही?
हां,
घराकडेच करायचंस ना? हां, मग त्यानंतर मला तुमची तिसरी पिढी असा ही गणपती करणार, म्हणजे अजून दुसरी पिढी चालू असं, म्हणजे काका त्यानंतर ह्यो बारको, म्हणजे तीन पिढी आता गणपती असत. तुम्ही सुरुवात केलास त्याची मूळ.
होय.
होय. हां, तर बघू शकतास काकानी आजोबांनी सुरुवात केल्याने त्याच्याच मागोमाग काका आणि नंतर त्यांचं मुलगो. सांगा.
नागोबा आम्ही असे फक्त विक्रीसाठी करत नाही,
विक्रीसाठी करत नाही. हां हां,
ठराविक लोकांना देतो फक्त.
ठराविक ठराविक जणांना देतात ना?
हो, कोणा येईल तर आपण देतो.
हां हां हां, म्हणजे पहिल्यापासूनच आहे की आता असंच? पहिल्यापासूनच ना? हां हां हां, म्हणजे ठराविक जणांना जे कोण सांगतील त्यांना, असं काय करून ठेवत नाही. बरोबर, ठीक आहे. पहिले हातानंच बनवायचं ना तुम्ही पूर्वीच्या काळी? आणि साचा वगैरे आणायचे असले तर कुठून आणायचा?
त्यावेळी स्वतःच करायचं साचा.
घरी पण स्वतःच करायचे साचा काय?
पहिले स्वतःच बनवायचे साचा, आता भाड्याने आणतो.
हां, आत्ता भाड्याने आणतो. Okay okay. सुरुवात पण खूप चांगल्या प्रकारची झाली आहे, झाली होती सॉरी.
मग हे
मी लोऱ्यात आणायची.
लोऱ्यातनं आणत होतास. हां, लोऱ्यातनं माती आणत होतास त्या टायमिंगला. कशी आणायचास तुम्ही, म्हणजे गाडीने वगैरे आणायचास की
सुरुवातीला हातानं आले
हातानेच आणायचं? लोऱ्यातून तुम्ही हाताने माती आणायचं.
सगळे आले.
हां, आणि त्यानंतर कोणती माती ती?
अशीच गावठी माती होती.
गावठी माती. ओके ओके, त्या स्टार्टिंगला. हां, आणि आता ही माती आहे, तिचं नाव काय?
आता शाडू माती.
आता ही शाडू माती, शाडू मातीचे गणपती बघू शकतात. आता प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे POPचे गणपतीचं प्रमाण वाढलं, पण इथे बघू शकता तुम्ही सगळीकडे तुम्हाला मातीचे गणपती दिसणार. ही एक चांगली गोष्ट आहे, बघू शकता. आणि तुम्ही फिनिशिंग बघलास तर एक नंबर आहे, बघू शकता. कारण की आतापासूनच डोळ्यांना बघू शकता कशा पद्धतीमध्ये, म्हणजे उघडल्यावर ज्या टायमिंगला आपण कलर करणार त्या टायमिंगला एक नंबर दिसणार, बघू शकता तुम्ही आतापासूनच. म्हणजे चांगल्या पद्धतीचं काम आहे. तर आता बघा छोटू पण गणपती करते. कसलो गणपती करतं? कोणतो गणपती करतं? असोच नॉर्मल वालो काय की अजून काय असं काय त्याच्या डिझायनिंग वगैरे? डिझायनिंग वगैरे असोच ना, नॉर्मल ना? हां, कर कर.
तिसरी पिढी.
तिसरी पिढी. हां हां, ही तिसरी पिढी. ह्या गणपतीच्या प्रकारांची काय नावं असतील तर सांगा ना. ह्या गणपतीच्या प्रकाराचं.
ही स्वामी समर्थ बैठक आहे बसलेली.
हां, त्यानंतर ही तुम्ही करताय ते.
हे हे राजे टाईप बैठक असं.
हां, त्यानंतर हां हां, त्यानंतर पुढे हे वाले आहेत ते ज्यांनी ज्यांनी फोटो दिले आहेत ना त्या प्रकारे काकांनी बनवले आहेत.
हे लालबागचा राजा आहे. हा, त्या प्रकारे फोटो.
हां हां हां, फोटोनुसार बनवलेले बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हुबेहूब गणपती आहे.
हा बघा तिसरा गणपती बघू शकता. आणि मित्रांनो, हा गणपती पाहताय ना तुम्ही, हा गणपती अशा पद्धतीमध्ये बनवायचा आहे अजून. म्हणजे त्याचे हा हाती म्हणजे हातीच गणपती करायचा का हा? हा म्हणजे हा गणपती हाती करायचा, साच्याने नाही. बघू शकता अजून सुरुवात नाही केली याची, करणार आहे थोड्या दिवसात. हे पण असं आहे. तुमचं नाव काय? नाव सांगा, लाजतं कशा? आराध्य. तुझं नाव काय रे? गौरव. आडनाव काय? येंडे. गौरव येंडे. ओके.
रडू बस झालो.
तिसरीतच. तू किती रे? अरे किती चौथीत.
चौथीत. घ्यायला लाज नाही लगेच.
आणि काय म्हणतोस तू, गणपती आवडले तुका आयले?
देखो ते काही.
कसे वाटते? आता सर्व गोष्टी म्हणजे पाठ वगैरे देऊन झालो. आता आपण दुसरे गणपती बघून येऊया आजूबाजूचे सर्व गोष्टी, आणि तसेच ह्या मार्गे खाली जाऊया. तर चला दाखवूया तुमका मी पुढे अजून दोन शाळा, गणपती शाळा तुमका दाखवते. चला हे बघा सगळे चिल्लर पाटे घेऊन दीपक सुतार यांच्या जवळ येईल असं. अकडे पण गणपती बघू शकता कसले आहेत, एक नंबर. हे बघा बघा उघड बघू शकता. हा बघू शकता इकडे पण गणपती आहेत. तर जाऊया पुढे. चल बाबू पुढे चल. चला चला चिल्लर पार्टी घ्या. चलो जास्वंद मधलो गणपती असं बघू शकता. ह्यो गणपती आहे ना ह्या वर्षी पण हा. आणि ह्यो बघा या साईडला गणपती पण आहेत बऱ्यापैकी मस्त. तुझो रे खयचो ह्यो आलो मस्त. टाटा बाय बाय. चलो धरा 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 उडवशी बिडवशी. तर चला आता आपले मित्रांनो गणपती वगैरे सर्व गोष्टी झाल्याच बघूनच आता आपण जाऊया घरात. व्हिडिओ आता हेच थांबूया. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.